अ, मित्रांनो, खरं तर पी सी एम सीमध्ये प्रामुख्यानं साईट व्हिजिट करताना अ, रिक्षाचा खूप अडचण येते, कारण अ, रिक्षावाल्यांचे एवढे म्हणजे प्रॉब्लेम आहेत की एकतर भाडं मीटरनी नसतं, ते भाडं ठरवावं लागतं. भाडं ठरवलं तर ते डेस्टिनेशन सोडत पण नाही आहेत. सांगतात की सर हायवेच्या पलीकडे ते ठिकाण आहे, तुम्ही रस्ता क्रॉस करून जा, असं ते बोलतात. अ, काही काही ठिकाणी मीटरने जरी ठरवलं असलं आणि त्यांना सांगितलं की बाबा मला या या ठिकाणी जायचं आहे, त्या त्या ठिकाणी जायचं आहे, ते सोडत पण नाही त्या त्या ठिकाणी, मध्येच कुठेतरी सोडणार, सांगणार मला काम आलं अर्जंट काहीतरी, असे सुद्धा रिक्षावाले मला आज आढळले मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी मला वाटलं की अरे बापरे, कारण साईट व्हिजिट करताना सगळ्यात मोठा त्रास तोच होतो की वेळेवर जर वाहन भेटलं तर आपण ते साईट व्हिजिट करू शकतो आणि जर वाहन नाही भेटलं तर मग आपल्याला खूप वेळ लागतो. आता मी ज्या ठिकाणी जातो मित्रांनो, हा आहे देहू रोड आहे, जे काही अ, किवळे भाग आहे, किवळे किंवा पुनावळे भाग आहे त्या भागामध्ये आहे, जिथे रावेतचा जो काही ब्रिज आहे, एक्सप्रेसचा ब्रिज, इथेच अ, मी आहे आणि इथूनच ही अपडेट सगळे देत आहे. आणि मला एका रिक्षावाल्याने इकडे सोडलं होतं आणि सांगितलं की तुम्हाला इथून रिक्षा आरामशीर मिळेल. म्हणजे आतमध्ये गेलो तुम्ही, जे काही अ, पार्कवे प्रकल्प आहे तिकडे गेलेलो आणि तिथे रिक्षावाला बोलला की हो तुम्हाला इथून रिक्षा मिळेल, पण मी बराच वेळ थांबलो, रिक्षा काही मिळालेला नाही आहे. असे सुद्धा काही रिक्षावाले आहेत की अशा ठिकाणी तुम्हाला सोडणार आणि सांगणार की इथून तुम्हाला रिक्षा मिळेल, पण तिथे रिक्षाचा बेपत्ता होता. म्हणून मुंबई स्पेशली पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर सावधान राहा मित्रांनो की रिक्षावाल्यांचं ढ- भाडं ठरवताना प्रॉपरली ठरवा. जोपर्यंत डेस्टिनेशनला सोडणार नाही तोपर्यंत पेमेंट करू नका आणि जोपर्यंत तुमचा प्रवास पूर्ण होणार नाही तोपर्यंत पेमेंट करू नका. कारण माझ्यासोबत असंच घडलं आहे आज आणि म्हणून मी हा ब्लॉग बनवतो की दीडशे रुपये ठरवले होते मी, फक्त चार किलोमीटर अंतराचे मी दीडशे रुपये ठरवले होते आणि त्याने फक्त तीन किलोमीटर गेल्यावर तो बोलला की सर तुम्ही रस्ता क्रॉस करून पलीकडे जा, म्हणजे मुंबई बेंगलोर हायवे क्रॉस करून पलीकडे जा आणि तिकडेच तो तुमचं ठिकाण आहे. असे सुद्धा रिक्षावाले आहेत. मग मी त्याला बोललो की ठीक आहे मी जाईन, पण दीडशे रुपये ठरले होते ना, मी फक्त पन्नास रुपये देतो, चालेल का? तर तो बोला असं कसं बोलता तुम्ही, मग तुम्ही तर असे वागता जसं तुम्ही गाडी विकत घेतली, असं सुद्धा बोलतात. आणि म्हणून खरंच त्रास होतो मित्रांनो या रिक्षावाल्यांचा की काही काही, मी असं नाही म्हणत की सगळे रिक्षावाले असे आहेत, पण काही काही रिक्षावाले असे आहेत की ते खरंच खूप म्हणजे त्यांना काही पॅसेंजरशी घेणं देणं नाही, त्यांना पॅसेंजरच्या समस्येशी काही घेणं देणे नाही, तुम्हाला ते कुठेही सोडणार, त्याला अर्जंट काय आहे, इमर्जन्सी काय आहे हे सुद्धा त्यांना कळणार नाही. आणि म्हणून बरं एका रिक्षावाल्यासोबत मी मीटरचं भाडं ठरवलं, त्याला सांगितलं की मी मीटर टाक आणि मला संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत फिरायचं आहे, म्हणजे अंधार पडेपर्यंत मला फिरायचं आहे, सगळे प्रोजेक्ट करायचे आहेत. तो तयार झाला सुरुवातीला, ते हो म्हटला आणि नंतर पुन्हा साडेपाचला काय बोलला की सर मला जायचं आहे आणि मला आता पुढे जाणं होणार नाही आहे. असे सुद्धा काही रिक्षावाले आहेत. आणि मग अशा ठिकाणी सोडणार की तिथे दुसरी पण कनेक्टिव्हिटी नाही, दुसरी रिक्षा मिळतील अशी कमीत कमी दुसरी रिक्षा अवेलेबल असेल अशा ठिकाणी तरी सोडायला पाहिजे. म्हणून तुम्ही सुद्धा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत रिक्षा ठरवत असताना सगळ्या गोष्टी प्रॉपरली ठरवा, अ, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून त्रास होणार नाही किंवा मनस्ताप होणार नाही. आता तुम्ही बघा, मी हायवेने चाललोय पायी पायी, मला अद्यापही रिक्षा मिळत नाहीये, तुम्ही पाहू शकता इकडे. आता मला मुंबईसाठी गाडी पकडायची खरं तर, आणि मला मुकाई चौकामध्ये जायचं आहे. आता मी मुकाई चौकात जाण्यासाठी प्रयत्न करतोय. एकतर मला त्या साईडला रस्ता क्रॉस करून जावं लागणार आहे.
अ, बघूया समोर आता रिक्षा मिळण्याचे चान्सेस नाही आहेत. असं एकंदरीत तुम्ही प्रवास करता नक्कीच एक काळजी घ्या मित्रांनो, रिक्षाच्या बाबतीमध्ये नक्कीच काळजी घ्या. आज म्हणून कुठेतरी स्वतःच वाहन असेल म्हणजे काही टेन्शन राहत नाही, काही धाकधूक राहत नाही. जेव्हा निघायचं तेव्हा निघू शकतो, जेव्हा जिथे पोहोचायचं तिथे सहज पोहोचू शकतो. पण दुर्दैवाने मला आज अ, वाहनाने फिरता येत नाही आहे. मजबुरी होती माझी आज की मी गाडी घेऊन येऊ शकलो नाही आणि म्हणून कुठेतरी आज मी रिक्षाने फिरतोय आणि असा मला आज अनुभव आलेला आहे. बस एवढंच आहे की अ, काही रिक्षावाले चांगले आहेत, चांगलं काम करत आहेत, पण जे रिक्षावाले असे वागतायत नक्कीच त्यांनी थोडा तरी विचार करायला पाहिजे पॅसेंजरचा. धन्यवाद.